नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचा Kiru Jadhav Vlogsमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो आहोत कुठे ते नक्कीच समजेल तुम्हाला. व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया, सुरुवात करूया आजच्या व्लॉगला.
तर मित्रांनो, आपल्यासोबत रितेश भाई आहे आणि अजून मंडळी आहेत, ते आपण नेरळ स्टेशनला गेल्यावर भेटू, कारण आम्हाला खूप टाइम झालाय. 10 झाले नाही आणि 15 मिनिटात जायचंय. चला.
आम्ही आता चाललेलो आहे CST ला. आपण चाललो CST ला. बहुत नींद आई है इसको.
मित्रांनो, आम्ही CST ला आलेलो आहोत. आमच्यासोबत रणजित भाई गोंडे, गणेश भाई आणि रितेश भाई, गौरव भाई.
अच्छा,
बाकी कुठे आहे? हा, सचिन दादा आणि आपले भाई, नाव काय भाईचा विसरलो,
बेचारे भूल गए होंगे, टेंशन बहुत है ना.
प्रथमेश भाई. तर हे जायचं कुठे आहे? CST बोलून आलोय, पण कुठे जायचं तेच माहिती नाही. हे किती किती लांब ती पात असेल एक 80 फुटाची.
80 फुटाची.
अरे कहना क्या चाहते हो?
80 फुटाची आहे का?
आता बोला ना, gateway जायचे का इथं जायचे?
हे कुठं जायचा दादा? कुठं जायचा? जायचे कुठं तरी. बाबू गोलगत बुक टिंगून.
किरण भाऊ, हे किरण भाऊ बोले करून.
कपिल भाई आपला, कपिल भाई, अर्जुन भाई, बाकी हे सचिन दादा, गणेश, प्रथमेश, रणजित, गौरव,
एवढी एवढी सगळी
बॅटरी सगळी आहेत. Double battery. अरे एक एक्स्ट्रा माणूस अर्जुन होता, तर डबल बॅटरी पण वाढला, म्हणजे एक एक्स्ट्रा माणूस अजून वाढला.
म्हणजे अजून एक तिकीट घ्यायला लागला आम्हाला.
तर मित्रांनो, आता मी गेटवेची तिकीट काढले. टोटल 9 जण आहेत, 9 जण आहेत आणि लाईन पण खूप आहे.
दादा काय बोलतो?
जागा नाही भेटली बसायला.
हा बघा आमच्यात ना एकटाच बसलाय. हा बघा एकटाच बसलाय.
उठू का मी? उठू?
नाही, बस बस.
ये बस. भावासाठी तेवढं
नेरळ पासून बसून आला.
कपिल काय बोलतो तू? काय बोलतो काय तू? अरे तू पण कॅमेरा काढलाय. अर्जुन भाऊ, ए अर्जुन भाऊ, काय बोलायचं याला? तू कसा आता हातातून निघायचा काय किरण भाऊ?
पण एसी आहे ते तरी भारी आहे, मस्त की गार गार वाटे आम्हाला, टेन्शन नाही.
जागाच नाही भेटली. हे या. हा.
किती? 9 जणांचा 54 रुपये, 9 जणांचा 54 रुपये झाले.
हा बघा. तिकीट दाखव, तिकीट दाखव.
आता आम्ही चाललोय गेटवेला.
तिकीट कुठे गेली?
बघूया, चला जाऊया तिकडे, भेटू तिकडे.
मित्रांनो हे बघा.
गरज स्त्रियासाठी इकडे आमच्या स्त्री बघू शकता.
हे बघा ना. नाही नाही हे बघा.
घेऊ आपण पण नक्कीच.
हे कोणते?
ती बॉस होती, बॉस होती.
निशांची.
फरारी आहे.
कोणते?
फरारी आहे.
हे कोणते?
हे बघ, ही बॉस. रॉल्स रॉयस आहे, रॉल्स रॉयस आहे मागे. हे बघ.
काय?
विंडो ओपन केलं म्हणजे. हे बघ, ही भारी आहे.
किरण भाऊ नाही.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत गेटवेला आणि इथे बघू शकता खूप गर्दी आहे. त्यामध्ये आमचे गणेशचे डोके तापलेले आहेत, उपलायचे बाकी आहेत.
तापलेले आहे.
शर्टच काढणार आहे.
बाबू भाई बिल्डर, हा भाई प्रथमेश बिल्डर आणला आम्ही सोबत आज. गर्दी बघू शकता तुम्ही.
फुले. तापलाय.
तापलोय पण खूप.
पावसाळा आहे का उन्हाळा आहे काय समज नाही.
बरं, कुठे जायचं आता?
जेवायला जाऊ तिकडे.
जेवायला जाऊ त्याच्यामध्ये जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही खाऊन घेतो काहीतरी.
फोटो लेंगे, फोटो फोटो.
नमस्कार, आम्ही आलेलो आहे मुंबई सेंट्रलला, गेटवे ऑफ इंडियाला.
नमस्कार. हा. हा, Gate of India.
Gateway of.
हा ठीक आहे ना. हा.
अरे म्हणून मी सांगतो, म्हणून मी सांगतो की थोडा शिका शाळेत जा, दहावी नापास नका हो.
अरे हो ना भाई, हो ना.
अंगणवाडीत गेले ना बाई ना शिवा देऊन आले.
मग हा ना.
असं जमतच नाही आम्हाला. अरे दादा, आपली गाडी आणली असती, अशी वेळ आली नसती ना आपल्यावर.
काय ना राहते काय?
रितेश बी कसला बसलाय, चेपून चेपून बसला.
राणीचा बाग, राणीचा बाग झाला.
तर एक मोठी गाडी दादांनी आणली असती.
सगळा फिरू आपली गाडी.
गणेश, अरे बोललो मोठी गाडी आणली असती तर अशी परिस्थिती आली नसती ना.
अरे गाडी गाडी येत होती पण मध्ये ते.
हा, पंक्चर झाली. आम्ही आलेलो आहेत मरीन ड्राईव्ह. बघूया कशा प्रकारे काय काय चाललंय यांचं. काय आहे ना, फोटोग्राफ करून टाकावे आपण. पेन कुठे?
तुझा टाकलाय.
Gym boys
gym.
ये.
Gym bros.
मित्रांनो, आता आम्ही आलेत मरीन ड्राईव्हला. गर्दी पाहू शकता तुम्ही.
काय
ये भरपूर आहे पब्लिक, भरपूर आहे.
चिंबोऱ्या दाखव, चिंबोऱ्या.
कुठे चिंबोरी? हा,
हो तिथं आहे चिंबोऱ्या,
चिंबोरी, खाऱ्या पाण्याची चिंबोरी.
तिकडं पण आहे, तिकडे पण आहे. चला याचा का रात्री जेऊ डबा घेऊन. नाही, आज रात पण थांबू, एक डबा घेऊ.
तर दादा, आपण आजची सोय चिंबोरी पासून करूया भाजी. लगेच इकडे मागे जाऊया कुठेतरी. पण गणेश नाही खाणार हो.
लागले मला.
कुठला
नांग्या चुकायला देऊ नुसतं.
शाकाहारी चिंबोरी द्यायला लागेल. चला गौरव भाई, काय एक तर मजा नाही ना इकडे येण्याची.
चला आता आता जाऊ खाऊ गल्ली.
सोबत कोणाला तरी घेऊन येत जा.
प्यारी समझ गई.
लोक का रे
ती कुठे? अरे ती कुठे?
कुठे?
ती गेली. अरे ती पळाली. पळाली ती जायला.
तिने ना, तिने याला गोलीगत धोका दिला, गोलीगत बुकी टिंगून.
एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
अशा प्रकारे मरीन ड्राईव्ह फिरता फिरता आमचे सर्व मित्र परिवार कंटाळलेले आहेत.
बघा माझी आयटम, ही माझी नवीन आयटम.
सगळे बघा बघा. इच्छा काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा, आहे का? काय म्हणतो
काय नाही, व्ह्यू बघ किती मस्त आहे. तो व्हिडिओ बनवतोय.
इकडे दादा इकडे आयटम घेऊन इकडे पाहिजे. तुझं काय?
नाही, आपला एकटाच सिंगल.
आणि परत तिकडे गौरव आहे, गोंडेश आपला, सॉरी गणेश, गणेश, गणेश बाळा.
आयडी मेन्शन कर. स्मार्ट बॉय गणेश.
वा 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 वा, संपला विषय संपला.
कसा गुलीगत.
गोलीगत धोका.
हो.
तू जेव्हा शर्ट पब्लिक मधून शर्ट काढायला लाज नाही ना, समजून जा बॉडी झाली तुझी.
कडक.
काढले. हा, जबरदस्त.
कडक.
मस्त. डबल वायसप कर ना. हा, ठीक आहे, राहू दे, बरोबर आहे.
हा, ठीक आहे.
मस्त.
बस.
क्या बात है. किरण, पाय नाही उचलत तुझे. मस्त मस्त मस्त.
चल चल, ठीक आहे.
ए नात केला किरण बहिणी.
चला चला चला.
चल चल चल.
पब्लिक
केली रे किरण
मग सांग.
हे बघा किरण भाईची पब्लिक ब्लॉगरची.
थोडी आवाज आलीच पाहिजे आल्यासारखे मरीन ड्राईव्हला.
हा
बॉडी कशाला गेले भाई?
कुठे जिमला जातो रे तू?
प्यारी समझ गई।
आमचे कोच,
बरोबर विचारला, बरोबर विचारला.
हे आमचे कोच आहेत.
चला जाऊया. मी नाही टी शर्ट काढणार पण.
ब्लॉगरला बघायला पब्लिक.
हे बघा पब्लिक बघा.
चला.
पुढच्या वाटचालीसाठी चला.
हे कुठे गौरव रणजित कुठे?
काय ते गायब झाले.
ते इकडेच नाही आहेत. ते कुठेतरी त्यांचा गुलगुलू चालू असेल. चला जाऊया, चला.
त्यांचा गुलू गुलू काय गुलू गुलू साईडला.
हा गुलू गुलू.
मीच बोलतो, दुसरं कोणी बोलत तो.
खरे का हिरो, दोन हिरो बघ. हो मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया आणि मरीन लाईन सर्व फिरून झालेलं आहे.
गाजून पण आलो फिरून नाही.
एन्जॉयमेंट केली. काय म्हणतो? हा, गाजून पण आलेलो आहोत थोडं थोडं, जास्त नाही. तर आता काहीतरी जाऊन खाऊया. आणि गौरव भाई, तू पार्टी देते का?
हो, मी देतो सर.
सर शेट, आता शेट बोलायला लागेल, पार्टी देते बोलला तर.
गौरव शेठ बोलायला लागला आता. आता शेठ गौरव, सॉरी शेठ,
सॉरी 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 सॉरी.
थोडासा ग्लिच झाला.
पुढे
आमचे ब्लॉगर गणेश पाटील यांना नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही.
आता बघूया काय खायला भेटतंय ना काय खायला
आपले थोडे का नाही नाही, थोडं सबस्क्राईब करा त्याला, त्याला पण सपोर्ट करा. तर आपण तर सुरुवात केले, नक्कीच भेटू आपण. आता काहीतरी खाऊन घेऊया आणि मग भेटू आपण तुम्हाला. चलो.
हो ए 10 रुपये दे तुरतुरे.
काय घ्यायचं तुला?
बाई टी शर्ट घ्यायला लावले बाईनी. तू काय करतो?
काय इज्जत घालवतो आता त्याची इज्जत घ्यायला लावलेच नाही.
ए तू काय काय घेतला?
आणि बॅग घेतले, त्याच्या आतमध्ये आता यांचं सामान घेतोय. बाकी एवढंच काम आहे मला, बाकी काय
मला चांगला दिसतो का पाहिलं?
ए नको.
Jumper down shoulder okay ना.
direct down shoulder
ए रणजित भाऊ
आला रिन मध्ये तुला असं वाटतं.
गेम गेम
कलर उडलाय. ए तो कलर नको घेऊ.
पण एक आहे जी माझी कपड्यांची चॉईस आहे ना, ती हा करतो मी. मला काहीच येत नाही म्हणून मी काहीच करतो.
ते आम्हाला माहिती आहे.
फक्त बॅग कपडे सांभाळायला असतो बस.
गुगल पे करायला लागला आता.
ठीक आहे, ठीक आहे.
इकडे.
ते पण मीच करतो.
मी पण गुगल पे करतो.
मला तुम्ही किती बघ किती दिलं का?
दिलं का? 200 दे ना इकडं.
बिझनेसमॅन गेले.
कपिल भाईनी वैताग दिला आम्हाला कपडे घेऊन घेऊन. बघायचं काम करतो आणि घ्यायचा तपास नाही. हे बघ दोन, ही एक बॅग भरले आणि ही मागची एक भरले. बाबा वैताग दिलाय इथं.
आता म्हणतो ड्रेस घ्यायचे.
अबे साले.
ड्रेस कोणाला?
त्याला घालायला.
अगं बाई.
फिरायला चाललाय ना बाहेर.
रणजित शेटला भरपूर मार्केट आहे, भरपूर मार्केट आहे. डिमांड भाईलाच आहे आता सध्या. आमचे रणजित आणि रितेश भाई सुनाट आराम करतात. यांची कसली जोडी बघ. आले CSTC आणि इकडे कपडे घालायला इकडे आलेत. भाई काय आहे तुझ्या याच्यावर कारवाई झालीच पाहिजे यांच्यावर. मग इथं काय वाईट होतं का? डिस्काउंट दिला असतं त्यांनी.
ब्लॉग चालू केला ना तुम्ही, लगेच एसी चालू केली बाईने.
ओके ओके भाई, खरेदी ओके.
ए, बरोबर दिसते.
गौऱ्या बघू इकडे बघ. गौऱ्या बघू. ओके छपरी नाही पण ओके, छपरी नाही पण ओके बोललो. ओके
असा तो बोलला छपरी आहे.
गोलीगत.
तो पिलोचाच काम झाला का?
हे पण ही आला CST ने कपडे घेतले इथलं. मस्त एकदम नादी चिकना दिसत डायरेक्ट.
तर मित्रांनो, चला, कपडे वगैरे सर्व आले, फिरून पण आलेलो आहोत आम्ही. आणि Vlog कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, नक्की करा, कारण सपोर्ट करा आपल्याला. तर भेटू आपण नवीन आणि पुढच्या व्हिडिओ मध्ये. चला, बाय.